दक्षिण कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वराचा यात्रा उत्सव 8 ते 10 मार्च या कालावधीमध्ये संपन्न होणार आहे. Kunkeshwar यात्रेच्या पूर्वसंध्येला प्रशासनाने तसेच देवस्थान ट्रस्टने कशा पद्धतीचे नियोजन करण्यात आले आहे, Kunkeshwar परिसरामध्ये कोणत्या सुविधा भक्तांसाठी देण्यात आल्या आहेत, याचा सर्व आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
दक्षिण कोकणची काशी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र Kunkeshwar महाशिवरात्र यात्रोत्सवाकरता आरोग्य विभाग सज्ज झाला असून आरोग्य विभागाच्या वतीनं या ठिकाणी विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आणि या अनुषंगाने आपण या ठिकाणी आता मुख्य आरोग्य विभागाच्या कक्षात आलो असून आपल्यासोबत आहेत देवगड तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उमेश पाटील. पाटील साहेब, आपल्या आरोग्य विभागामार्फत Kunkeshwar यात्रोत्सवात कशा पद्धतीच्या सोयी सुविधा येणाऱ्या भाविक भक्तगण, व्यापारी बंधू आणि देवस्वाऱ्यांकरता उपलब्ध करून देणार आहेत, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम Kunkeshwar यात्रा दरवर्षीप्रमाणे श्रीदेव कुणकेश्वरला भेट देणारे सर्व भाविकांचं मी स्वागत करतो आणि आपल्या या तालुक्याच्या जे काय आरोग्य सुविधा इथं प्रदान केलेली आहे त्यात आपण एकूण 4 पथकं आहेत. 2 पथक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अनुषंगानं मिठबाव आणि इळये इथं असतील आणि 2 पथकं यात्रेच्या स्थळी एक आपले इथं प्राथमिक शाळा आहे इथं आणि एक भक्त निवास, इथं 2 ठिकाणी हे आपली पथकं आहेत. त्याचबरोबर आपले 4 ॲम्ब्युलन्स इथं कार्यरत असणार आहेत. 2 ॲम्ब्युलन्स 108चे असतील आणि 2 आपले प्राथमिक आरोग्य केंद्र इळये आणि मिठबावचे असतील. एकूण 85 आपले इथं कर्मचारी या 3 दिवसाच्या यात्रेत कार्यरत असतील या 2 पथकात. तसेच 2 आपण टीम केलेली आहे आरोग्य सेवकांची, ती जे पूर्ण 3 दिवस जी यात्रा चालणार आहे त्यात पाणी नमुने आणि शुद्धीकरण यावर त्यांनी लक्ष केंद्रित असतील. तसेच जे काही इमर्जन्सी इथं जे आपण कुठलंही पेशंट आलं इमर्जन्सी सुविधा इथं आपण उपलब्ध करून दिले. दोन्ही पथकामध्ये 4-4 कॉटची व्यवस्था केली. तसेच आपण देवगड ग्रामीण रुग्णालयात 10 कॉटची अतिरिक्त व्यवस्था आपण इमर्जन्सीसाठी करून ठेवलेली आहे. त्याचबरोबर आता जे काय प्रधानमंत्री महोदयाकडनं जे PMGYचे कार्ड्सचे जे काय आपल्याला सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे नागरिकांना, ते कार्ड काढण्यासाठी पण आपण एक बूथ इथं कार्यरत ठेवलेलं आहे 3 दिवस, ते अहोरात्र ती पण चालू राहणार आहे. त्यासाठी नागरिकांनी आपला आधार कार्ड आणि आपला फोन नंबर जे काय त्यांच्यासोबत घेऊन यावे, जेणेकरून त्यांना इमर्जन्सीमध्ये तिथं कार्ड पण काढून मिळेल. तर ही टोटल सुविधा आम्ही आपल्या तालुका आरोग्य कार्यालयामार्फत आपण इथं पूर्णपणे दिलेली आहे.
धन्यवाद.
याच अनुषंगाने डॉक्टर साहेब, यात्रोत्सव काळात आवश्यक असणारा औषध साठा हा कशा पद्धतीचा असणार आहे?
आता इथं जे औषध साठा आहे हे नेहमीप्रमाणे आपल्याला जे काही इमर्जन्सी ड्रग्स आहेत आपल्या दोन्हीकडं दोन्ही पथकामध्ये आपल्याला जे काय आपत्कालीन स्थितीत जे काही समस्या उद्भवतात त्या सर्वांसाठी आपल्याकडं औषधं आपल्याकडं उपलब्ध असणार आहे. सर्व परीचे औषध उपलब्ध, इवन आपल्याकडं सर्पदंश जरी झाला, स्कॉर्पियन बाईट झाला, याचे पण आपण औषधं इथं ठेवलेले आहेत. तसंच इमर्जन्सी ड्राउनिंग केसेस काय झाले तर त्याला इमर्जन्सी आपल्याला जे काही इथं रिससिटेशन आपण करायला लागतात, अम्बू बॅग सकट सगळे इमर्जन्सी आपण इथं ठेवलेले आहेत. पीडियाट्रिक अम्बू बॅग पण ठेवलेले आहे आणि ॲडल्ट अम्बू बॅग पण ठेवलेले आहे, जेणेकरून इमर्जन्सी प्राथमिक उपचार करून त्याला ताबडतोब आपण पुढील उपचारासाठी ॲम्ब्युलन्सनी आपण त्यांना शिफ्ट करू शकतो. या पद्धतीनं आपल्याला सगळ्या सुविधा आपण इथं दिलेल्या आहेत. तसंच राऊंड the clock 24 तास आपण ते OT test पण आपण करणार आहे, जेणेकरून कुठेही जर अशुद्ध आपल्याला पाणी नमुना भेटला तर ताबडतोब त्याला शुद्धीकरण करून आपण ते लोकांच्यापर्यंत पोहोचू शकतो.
एकंदरीत या ठिकाणी यात्रोत्सव काळात आवश्यक असणाऱ्या रुग्णवाहिकांची सोय देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने डॉक्टर साहेब आपण काय सांगाल?
प्राथमिक आरोग्य केंद्र इळये आणि प्राथमिक आरोग्य केंद्र मिठबाव इथले रुग्णवाहिका आहेत. तसेच 108चे 2 रुग्णवाहिका आहेत, एक मालवण साईडला आणि एक देवगड साईडला कार्यरत असणार आहेत, तेच पण सुसज्ज आहेत. त्याचप्रमाणे Rotary Club Devgad Mango City आणि यांच्या वतीनं आम्ही डॉक्टर विद्याधर ताई शेटे यांचे संजीवनी हॉस्पिटलची एक कार्डियक ॲम्ब्युलन्स आम्ही 9 तारखेला रात्री, कारण अमावास्याच्या दिवशी लोकांची गर्दी बीचवर असते आणि त्या दिवशी कुठलेही अपघात होऊ नये आणि त्याची दक्षता घेण्यासाठी आम्ही ते कार्डियक ॲम्ब्युलन्स आपण बीचच्या तिथं कार्यरत ठेवणार आहे. त्या दिवशी आपण रात्री 9 ते दुपारी 10 तारखेला दुपारीपर्यंत ते तिथं कार्यरत राहील. तर त्यामुळं मी Rotary Club of Devgad Mango City आणि Rotary Club of the Kankavli यांचा मी फार आभारी आहे. धन्यवाद.
या Kunkeshwar Mahashivratri यात्रोत्सवाकरिता आरोग्य विभाग हा पूर्णपणे सज्ज झाला असून या ठिकाणी 4 रुग्णवाहिका, त्याचप्रमाणे आरोग्य विभागाचा पूर्ण स्टाफ या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. विशेषतः यावर्षी Rotary Club of Mango City Devgad आणि रोटरी क्लब ऑफ कणकवली यांच्या वतीनं दिनांक 19 मार्च या दिवशी समुद्र स्नानाच्या वेळी कोणत्याही अनुचित प्रकार घडल्यास इमर्जन्सी सेवा म्हणून अत्यावश्यक सेवेत म्हणून कार्डियक ॲम्ब्युलन्सची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संजीवनी हॉस्पिटलचे doctor Vidyadhar Tayshete, Rotary Club Kankavli आणि Rotary Club of Mango City Devgad यांच्या वतीनं ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्याची माहिती देखील या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उमेश पाटील यांनी दिली आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.